नमस्कार, आर पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे रविवार. रविवारची सूर्यनारायणची पूजा मांडून घेणार आहे मी. तर सुरुवातीला इथं आरती लावून घ्यायची, थोडेसे खाली फूल किंवा अक्षता टाकून आरती ठेवायची आणि धूप पण लावून घ्यायची आणि नंतर गणपतीची पूजा करून घ्यायची. आता इथं खाण्याचे दोन पानं ठेवलेले आहेत, त्याच्यावर सुपारी ठेवायची आणि सुपारी आणि गणपतीचा मी अभिषेक करून घेतलेला आहे दही दुधाने आणि पाण्याने. आता इथं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. आता इथं ह्याला हळदी कुंकू आणि थोडासा गुलाल लावून घ्यायचा आहे गणपतीला आणि सुपारीची पण पूजा करून घ्यायची. वस्त्रमाळ पण गणपतीला घालायचे, सुपारीला हळदी कुंकू व्हायचे, थोडेसे तांदूळ अक्षता व्हायचे. कोणतीही पूजा करत असताना सुरुवातीला गणपतीची आणि सुपारीची पूजा करून घ्यायची आणि फूल पण वाहून घ्यायचे. आता मी इथं आता इथं सूर्यनारायणाचे प्रतिमा आहे माझ्याकडं, तरी नवीन आणलेली आहे. गंगाजलने किंवा गुलाबजलने याला पुसून घ्यायचे. तर सूर्यनारायणाचा जप करत तर आता ह्याला नवीन कपड्यानं पुसून घ्यायचे. आता इथं दिव्याच्या बाजूलाच पाट ठेवायचा आहे, त्याच्यावर आसन ठेवायचे आणि नंतर ही प्रतिमा ठेवायची आणि याची पूजा करून घ्यायची. तर ही प्रतिमा देवघरात किंवा मेन दरवाज्यात अडकावली तरी चालते. आता आज पूजा करून घेणार आहे मी रविवार असल्यामुळं. आता याला अष्टगंध थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचे. आता दही आणि तीळ साखर ठेवलेलं आहे मी पुढं. फुलं पण वाहून घ्यायचे त्याला, थोडंसं अक्षता टाकायचे आणि इथं पूजा झालेली आहे बघू शकता. आता इथं मी लाल गोपीचंदन सूर्यनारायण काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी गोपीचंदन काढून घेत असते आणि आदित्य रानूबाई पण काढून घ्यायची बाजूला आणि अशा पद्धतीनं सूर्यकिरण काढून घ्यायचे. आता इथं आदित्य रानूबाई काढून घ्यायची या पद्धतीनं. तर नागवेलीच्या पानावर पण काढली तरी चालते. आता बघू शकता एकदम छान असं सूर्यनारायण काढलेले आहेत मी. तर पाण्यात फुल बुडवून थोडंसं व्हायचे पाणी आणि फुलं पण व्हायचेत. आता हळदी कुंकू व्हायचे, थोडी अक्षता सर्व वाहून घ्यायचे याला.
वस्त्रमाळ पण ला सूर्यनारायणला वाहून घ्यायची आणि प्रतिमेला पण वाहून घेणार आहे मी सूर्यनारायणच्या या पद्धतीने. आता जे तुमच्याकडं पूजेचं साहित्य आहे ते याच्यावर ठेवून घ्यायचे पाटावर. तर माझ्याकडं ककडी, गाजर, केळी, ढाळा, ओंबी आहे, थोडासा ऊस आहे, ते पण सर्व मी अशा पद्धतीनं वाहून घेतलेलं आहे बाजूला. आणि थोडेसे वाटाण्याची शेंग पण आहे, ते पण ठेवली. आणि एक रुपया ठेवायचा राहिला होता गणपतीपाशी, ते ठेवून घ्यायचा. आता सूर्यनारायणला पण नैवेद्य दाखविलेला आहे, बघू शकता. पाणी फिरवून घ्यायचे. आता इथं सर्व पूजा झालेली आहे माझी. आता मी आरती करून घेणार आहे. तर गणपतीची आरती आणि सूर्यनारायणची आरती मी करून घेत असते. सूर्यनारायणाची आरती मी मोबाईलवर लावून घेत असते. आता इथं आरती लावून घेणार आहे आणि कापूर घेतलेला आहे बाजूला, तुपाच्या वाती पण घेतलेत आणि इथं आरती करून घेणार आहे. आता इथं आरती पण झालेली आहे माझी. बाहेर सूर्यनारायणला पण आरती दिलेली आहे मी. आणि आता इथं रांगोळ राहिली होती, तर आता रांगोळ शेवटी काढून घेणार आहे. आता इथं रांगोळ पण झालेले बघू शकता, कलर भरून घ्यायचे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.